हॅलो, नमस्कार. मी आहे कोमल आणि आज नेहमीसारखा एक नवीन विषय तुमच्या भेटीस घेऊन आलेले आहे, ते म्हणजे डिप्रेशन. व्हिडिओ सुरू करण्याआधी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशासारखे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. Depression. What is a depression? In this, depression is a very serious and medical illness. म्हणजेच काय की डिप्रेशन, आपण म्हणतो की अरे हा तो डिप्रेशनमध्ये गेला आहे, तो डिप्रेस्ड आहे. म्हणजे काय डिप्रेशन? डिप्रेशनमुळे ते कुठलीही ॲक्टिव्हिटी प्रॉपर करू शकत नाही. त्यांचा सगळ्यामधला इंटरेस्ट गेलेला असतो. Loss of interest, loss of a mood, त्यांचा मूड व्यवस्थित नसतो किंवा कुठलंही काम करण्याची कॅपॅसिटी किंवा क्षमता त्यांच्यामध्ये नसते आणि जरी क्षमता असेल तरी ते करावंसं वाटत नाही. अशा कंडिशनमध्ये आपण म्हणतो की पेशंट डिप्रेशनमध्ये गेला आहे आणि ह्यामध्ये हे पेशंटला ह्या डिसीजमधून बाहेर काढणं खूप गरजेचं असतं, कारण त्या डिप्रेशनमध्ये ते काहीही करू शकतात, चुकीची पावलं उचलू शकतात, ज्याचा हार्म ते स्वतःलाही करून घेतात हे त्यांनाही समजत नाही. आता हे का होतं? तर जेनेटिक फॅक्टर पण असतात, which is a genetic factor is a affect on body, genetic biologically factor, की कुणाला जर हे डिसीज असेल यापूर्वी, कुणी जर यापूर्वी डिप्रेशनमध्ये गेलं असेल तर हे होऊ शकतं, कॅरी फॉरवर्ड नेक्स्ट जनरेशनलाही होऊ शकतं. अदरवाईज सायकोलॉजिकल फॅक्टर पण अफेक्ट करतात. एखाद्या गोष्टीमध्ये धक्का बसणं आणि त्यामुळे इम्बॅलन्स होणं हेही असू शकतं किंवा एखादा आघात होणं, नैराश्य येणं आणि त्यातून डिप्रेशन हा मार्ग पुढे चालत राहतो आहे.
यावर ट्रीटमेंट
आपण ट्रीटमेंट करू शकतो सायकोलॉजिकल थेरपी थ्रू. या पेशंटला डिप्रेशनमधून आपण बाहेर काढू शकतो. म्हणजे काय की काउन्सिलिंग करून त्याच्या मनामध्ये काय चाललंय, त्याचं थॉट लेवल काय आहे, तो काय विचार करतो, यावर काम करून जर फिजिशियननी प्रॉपर ट्रीटमेंट केले, सायकॅट्रिस्टने यावर ट्रीटमेंट केली तर काउन्सिलिंगनेही बरेचसे पेशंट बरे झालेले आपण बघतो. या व्यतिरिक्त proper medication is a most important fact for because डिप्रेशनमधून बाहेर काढण्यासाठी योग्य मार्गदर्शन, योग्य मेडिसिन is हे खूप काम.
depressed patient. जर
आपल्या आसपासमध्ये कोणी डिप्रेशनमध्ये गेले असं तुम्हाला वाटत असेल किंवा डिप्रेस्ड पेशंट जर तुम्हाला कुठे असेल, आपल्या आजूबाजूला कुठे असेल, तर त्याला पहिली प्रॉपर ट्रीटमेंट देणं खूप गरजेचं आहे. महत्त्वाचं ट्रीटमेंट, काउन्सिलिंग आणि मेडिसिन हे या पेशंटला यातून बाहेर काढू शकतं. त्याचा काही कालावधी असतो. मेडिकेशनचं मेडिसिन योग्य डोसेज देणंही तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे असे पेशंट असतील तर त्यांना डिप्रेशनमधून बाहेर काढण्यासाठी एक फॅमिली हेल्प हवी असते, कारण कसं असतं की आपल्या एन्व्हायरमेंटमध्ये असं कोणी डिप्रेशन असेल तर आपण इग्नोर करतो, तर इग्नोर करून चालणार नाही, कारण ते पेशंट स्वतःला हार्म करू शकतं. त्यामुळे बी सेफ आणि त्याच्यावर प्रॉपर ट्रीटमेंट करणं तेवढंच महत्त्वाचं आहे आणि याने पेशंट बरा होऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.